Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
नागरिकांनो व्हा सावधान, ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ. khamgaonत अज्ञात भामट्यांनी दोघांना घातला चार लाख पस्तीस हजारांना गंडा. जिल्ह्यात दिवसेंदिवस ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्याचे पाहायला मिळत असून नागरिकांनी सतर्क होण्याची गरज निर्माण झाली आहे. khamgaon शहरात फसवणुकीच्या दोन घटना समोर आल्या असून पहिला घटनेत बँक अधिकारी असल्याचे सांगून आधार कार्ड लिंक करण्याच्या बहाण्याने मोबाईलद्वारे माहिती घेऊन एका इसमास तब्बल सव्वा चार लाख रुपयांचा गंडा घातलाय. तर दुसऱ्या घटनेत एका भामट्याने हातसफाई दाखवत एटीएम कार्ड बदलवून एका नायब तहसीलदाराला साडेनऊ हजार रुपयांचा चुना लावला आहे. khamgaon शहरातील बाळापूर फैल भागातील व्यापारी अशोक इटे वय वर्षे पंचावन्न यांना एका अज्ञात नंबरवरून फोन आला. समोरून बोलणाऱ्या व्यक्तीने मी बँकेचा अधिकारी आहे, तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करायचे आहे असे सांगून इटे यांच्याकडून त्यांच्या आधार कार्डसह बँक खात्याची माहिती घेतली. या माहितीच्या आधारे त्या भामट्याने इटे यांच्या बँक खात्यातून परस्पर चार लाख पंचवीस हजार एकशे सदुसष्ट रुपये काढून घेत त्यांची फसवणूक केली. याबाबत अशोक ईट यांनी बुलढाणा सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून त्यावरून पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध कलम गुन्हा दाखल केला आहे. तर दुसऱ्या घटनेत khamgaon येथील सावजी लेआउट भागातील रहिवासी सेवानिवृत्त नायब तहसीलदार अरविंद राजाभाऊ कस्तुरे वय वर्ष अडुसष्ट हे अकरा मे रोजी येथील नांदुरा रोडवरील एस बी आय बँकेच्या एटीएम मशीनवर पैसे काढण्यासाठी गेले होते. मात्र काहीतरी तांत्रिक अडथळा असल्याने त्यांना पैसे काढता आले नाही. यावेळी या ठिकाणी उभ्या असलेल्या एका अनोळखी व्यक्तीने काका एटीएम कार्ड दाखवा, मी पैसे काढून देतो असे म्हणून त्यांच्याकडून एटीएम कार्ड घेतले, मात्र त्याला देखील पैसे काढता आले नाहीत. यावेळी सदर व्यक्तीने हातचलाखीने कस्तुरे यांचे एटीएम कार्ड स्वतःजवळ ठेवत त्यांना दुसरेच एटीएम कार्ड दिले. दरम्यान एटीएम मधून पैसे निघत नसल्याने दोन दिवसांनी कस्तुरे यांनी बँकेत जाऊन चौकशी केली असता त्यांना त्यांच्या खात्यातून नऊ हजार पाचशे रुपये नाशिक येथे एटीएम कार्डद्वारे काढल्याचे समजले. यामुळे याबाबत कस्तुरे यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून पोलिसांनी त्यावरून अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.